नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Viru Kidz Education चॅनलमध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. आज मी सकाळी ग्राउंडला गेलो होतो, त्यामुळे मला तिथे बरेच पोलीस भरतीचे विद्यार्थी मिळाले आणि त्यांनी असं डिस्कशन केलं की सर तुम्ही लहान मुलांचे क्लास तर घेताच, पण थोडंसं जर मराठी व्याकरण वगैरे आणि जर थोडे पोलीस भरतीचे क्लास घेतले आणि व्हिडिओ टाकलं तर आम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे मी त्यांनी जी रिक्वेस्ट केली त्यानुसार मला जसं जमल तसं मेहनत करून मी तुम्हाला पोलीस भरतीचे क्लास शिकवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपण मराठी विषय आपण सुरू करूया, पण त्याच्या तत्पूर्वी त्याची सुरुवात कुठून झाली काय, तर ते तुम्हाला लिहून घ्यायचं आहे आणि ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते लिहून घ्या व्यवस्थितरित्या. तर आज आपल्याला पाहायचं आहे विषय मराठी मराठी व्याकरण. मी तिथून आल्याच्या नंतर ही मी माझी स्वतःची नोट्स तयार केली आणि त्या नोट्सवर जे मेन मेन पॉईंट आहे ते मी काढून तुम्हाला त्यातलेच पॉईंट शिकवणार आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या सर्व लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल, परीक्षेत येण्याचे चान्सेस जास्त राहतील. हे मराठी व्याकरण आपला आजचा विषय आहे. आता पॉईंट पहिला लिहून घ्या, मराठी भाषा गौरव दिन. मराठी भाषा गौरव दिन हा कधी असतो? तर हा प्रश्न येण्याचे खूप चान्सेस आहे परीक्षेमध्ये, त्याच्यामुळे या प्रश्नाकडे तुम्ही हायलाइट करून ठेवायचं. आपली एक नोट्स काढायची, ज्या दिवशी आपला पोलीस भरतीचा पेपर आहे त्या दिवशी आपण काय करायचं, त्याला एक ओव्हरलुक म्हणून सकाळी ते वाचून जायचं. जर तो क्वेश्चन आला तर आपल्याला लगेच आठवला पाहिजे आणि आपला एक मार्क, एक एक मार्काचं इथं कॉम्पिटिशन आहे. आज जर विचार केला तर एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, प्रत्येक मुलगा हा म्हणजे त्याचे सर्वस्व देतोय, ग्राउंडवरती पाय टाकायला जागा नाहीये, एवढी गर्दी ग्राउंडवरती झालेली आहे. म्हणून प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. म्हणून मी आज तुम्हाला जे लिहून देतोय ते तुम्ही लिहून घ्या आणि ऐका सुद्धा. आता मराठी 27 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी हा काय आहे, हा मराठी भाषा दिन आहे. आणि त्याचबरोबर याच्यासोबत वि वा शिरवाडकर, वि वा शिरवाडकर, शिरवाडकर विवा शिरवाडकर यांचा काय आहे? आज जन्मदिवस आहे. जन्मदिवस आहे आणि आपण यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन हा म्हणून साजरा करतो. कोणाचा? विवा शिरवाडकर. तर मराठी भाषा दिन कोणता आहे? 27 फेब्रुवारी. मराठी भाषा गौरव दिन कोणता आहे? 27 फेब्रुवारी. आणि त्या दिवशी कोणाचा आपण जन्मदिवस साजरा करतो? तर वि वा शिरवाडकर. यांना काय म्हणतात? काय म्हणतात यांना? कुसुमाग्रज. खूप महत्वाचा असा प्रश्न आहे, पेपरमध्ये येते. कुसुमाग्रज कोणाला म्हणतात? कुसुमाग्रज हे वि वा शिरवाडकर यांना म्हणतात. ठीक आहे. आणि दुसरा प्रश्न, मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? 27 फेब्रुवारी. प्रश्न असाही उलटून विचारू शकतात की 27 फेब्रुवारी हा दिन कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? तर काय लिहायचं उत्तर? मराठी भाषा गौरव दिन म्हणून. समजलं का कसं? मराठी भाषा गौरव दिन 27 फेब्रुवारी असाही प्रश्न विचारतात. दुसरा प्रश्न, 27 फेब्रुवारी हा दिन कुठला आहे? तर मराठी भाषा गौरव दिन असा उलटा प्रश्न विचारतात. मग मराठी भाषा गौरव दिन हा कोणाच्या जन्मदिवशी साजरा केला जातो? त्या प्रश्न विचारतात वि वा शिरवाडकर, त्याच्यामध्ये ऑप्शन असतं. मग वि वा शिरवाडकर यांना कोणत्या नावाने ओळखलं जातं? मग ते येतात कुसुमाग्रज. परत प्रश्न उलटा असा विचारला जातो की कुसुमाग्रज हे कोणत्या नावाने ओळखले जातात? तर वि वा शिरवाडकर. हा एकच प्रश्न आहे, पण 4-5 पद्धतीनं तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, म्हणून या प्रश्नाकडे जास्तीत जास्त तुम्ही लक्ष द्या. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. क्वेश्चन नंबर 2, मराठी राजभाषा दिन. दिन म्हणजे दिवस. हा दिवस कोणता आहे? मराठी राजभाषा दिवस कुठला आहे? तर 1 मे. मग प्रश्न कसा विचारतात? 1 मे. आता खाली क्वेश्चन असा विचारू शकते काय की 1 मे हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर कोणता भाषा? मराठी राजभाषा, मराठी राजभाषा दिवस, भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. असे प्रश्न उलटून पालटून येत असतात की मराठी राजभाषा दिवस कोणता आहे? 1 मे, बरोबर आहे. याला हायलाइट करून ठेवा. 1 मे हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा क्वेश्चन पण खूप महत्वाचा आहे, याला पण तुम्ही हायलाइट करून लिहून घ्या. आता आपण एक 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 प्रश्न घेत जाणार आहोत आणि जेवढं मला जमेल तेवढं मी तुम्हाला यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुमचे जेवढे जास्त मार्क वाढतील तेवढा आपल्याला फायदा आहे. सर्वांचं या भरतीमध्ये तुम्ही पोलीस म्हणून लागले पाहिजे, माझी अशी अपेक्षा आहे सर्वांकडून. त्यामुळे मी पहिले नोट्स काढणार आणि मी तुम्हाला ते एक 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 प्रश्न त्याचे देणार आहेत. आता मेन काय असतं माहितीये का, आता हे आपल्या भारतीय भाषा आहे, भारतीय भाषाचे एकूण दोन गटात वर्गीकरण करण्यात आले आहे. आता कुठलं दोन भारतीय भाषामध्ये कुठले दोन गटात वर्गीकरण झाले? तर पहिला आहे, लिहून घ्या तुम्ही, आर्यन, आर्यन त्यालाच काय म्हणतात? Indo Tibetan, sorry Indo European म्हणतात. हा, टिबेटियन नाही, इंडो आर्यन, इंडो युरोपियन. आणि दुसरा कुठला आहे? दुसरा आहे द्रविडियन, द्रविडियन. या दोन गटामध्ये वर्गीकरण झालेलं आहे. मग प्रश्न असा येऊ शकतो, भारतीय भाषेचे एकूण किती गटात वर्गीकरण करण्यात आलेले आहे? तर भारतीय भाषेचे एकूण 2 गटात वर्गीकरण करण्यात आलेले आहे. कोणते 2 गट आहे? तर एक आर्यन आहे, त्यालाच इंडो युरोपियन म्हणतात, आणि दुसरा आहे द्रविडियन. म्हणजे हे महाराष्ट्राचे जो वरचा भाग आहे तो आर्याचे जी भाषा असतात, आर्य भाषा बोलणारे महाराष्ट्रीयन, गुजरात इकडले, आणि खाली जे असतात हे दक्षिण भारत, तिकडं तामिळनाडू म्हणा, तुमचं कर्नाटक, आंध्र, हे आहे ना द्रविडियन गटात मोडणारे हे असतात, या भाषा असतात. त्याच्या खाली आपल्याला घ्यायचं आहे तो पुढचा क्वेश्चन घ्या, खूप महत्वाचा. आपल्याला व्हिडिओ आपले व्हिडिओ मोठे होतील आता पोलीस भरतीमुळे, पण चालेल आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही, पण एक एक प्रश्न आपल्याला घेणे महत्वाचं आहे. बघा एक पुढचा क्वेश्चन आहे, कोणता आहे? खरोष्टी लिपी. खरोष्टी लिपीला गांधारी लिपी असे म्हणतात. प्रश्न उलटून असा विचारला जातो की गांधारी लिपीला कोणती लिपी म्हणतात? तर हे खरोष्टी, आणि खरोष्टी लिपीला कोणती लिपी म्हणतात? तर गांधारी. हे दोन्ही क्वेश्चन येऊ शकतात पेपरमध्ये, म्हणून लक्षात ठेवायचं कधी पण. हा, त्याच्या पुढचा क्वेश्चन आहे, देवनागिरी लिपीला बालबोध लिपी असे म्हणतात. देवनागिरी लिपीला बालबोध लिपी असे म्हणतात. आता प्रश्न असा येऊ शकतो परीक्षेमध्ये की देवनागिरी लिपीला कोणती लिपी या नावाने ओळखले जाते? तर बालबोध या नावाने ओळखले जाते. आणि दुसरा असं येऊ शकतं की बालबोध लिपीला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर देवनागिरी लिपी. या देवनागिरी लिपीलाच बालबोध लिपी असे म्हणतात. समजलं? त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, ब्राह्मी लिपी ही भारतातील सर्व लिपीची माता आहे. कोणती? हे सर्व मी तुम्हाला समोर समोर गेल्यावर समजून सांगणार आहे. ब्राह्मी लिपी ही भारतातील भारतातील सर्व लिपीची माता आहे, माता आहे. कोणती लिपी? ब्राह्मी लिपी ही भारतातील सर्व लिपीची माता आहे. समजलं? ही ब्राह्मी लिपी आहे. हा क्वेश्चन 100% येण्याचे जास्तीत जास्त प्रश्न आणि आलेला आहे याच्या अगोदर पोलीस भरतीला. त्यामुळे या प्रश्न हे जे प्रश्न आहे ते प्रत्येक प्रश्न तुम्ही लिहून घ्या शांततेत आणि ते पाठांतर करा, लक्षात ठेवा, तुम्हाला नक्कीच उपयोगी येतील ते. समोरचे क्वेश्चन बघूया आता आपण. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, ब्राह्मी लिपी ही ब्रह्मदेवानी निर्माण केली आहे. काय आहे? ब्राह्मी लिपी कोण निर्माण केली आहे? ब्रह्मदेवाने निर्माण केली आहे. हा एक प्रश्न महत्वाचा आहे. आणि सर्वात महत्वाचा प्रश्न हा एक परत एक काढला मी, तो एक लिहून घ्या. ब्राह्मी लिपी, ब्राह्मी लिपी ही गांधारी लिपी, ब्राह्मी लिपी व गांधारी लिपी, हा असा येतो क्वेश्चन लिपी. त्यानंतर व खरोष्टी, खरोष्टी लिपी. तुम्ही हे सर्व क्वेश्चन पहिले लिहून घ्या, नंतर आपण याच्यावर एक एक प्रश्नावर सगळं.